नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे बघा, हे आपले पक्ष्यांचं घरटं, खोपा सुगरण पक्ष्याचं. हे बघा, दिसतंय का? 5-6 खोपे आहेत मित्रांनो. हे पहा कसं बनवतात गवताच्या बारीक बारीक काड्यापासून. किती सुंदर दिसतंय बघा. 5-6 खोपे आहेत मित्रांनो. आमच्या ग्रामीण भाषेमध्ये त्याला खोपे म्हणतात. हे बघा, 1 2 3 4 5 6, 6 घरटे आहेत मित्रांनो, खोपे. पहा किती सुंदर बनवलेत मित्रांनो. एकदम छोटा पक्षी आहे मित्रांनो, पण घरटं फार छान बनवतं ते. बारीक बारीक गवताच्या काड्याने, आपले कपड्याचे धाग्याने कसे कपडा तयार होतं तसं ते बारीक बारीक गवताच्या काड्याने ते विणून बनवतात खोपं. तो बघा, सकाळचे 6:30 वाजलेत मित्रांनो. हे बघा पक्षी कसे आहेत तिथे. हे येड्या बाबळीच्या झाडावर त्यांनी बनवला मित्रांनो खोपा. 5-6 खोपे आहेत मित्रांनो. हे पहा किती सुंदर दिसतात ते. किती दिवस लागत असतील मित्रांनो त्यांना बनवायला हे खोपे. एवढा छोटासा पक्षी आहे, पण त्याची कारागिरी बघा खूप सुंदर आहे मित्रांनो. तो बघा छोटासाच पक्षी आहे. अजूनही विणणं चालू आहे मित्रांनो, अर्धवटच झालेलं आहे ते बनवणं चालू आहे मित्रांनो. ते ते काय गवत अजूनही का आणून ते विणतायत मित्रांनो. दिसतंय ना? कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसं आहे. तुम्ही बघितलं आहे का असे खोपे कधी? हे पहा, विणतोय अजूनही तो पक्षी आहे, विणतायत बारीक बारीक गवतापासून. हे पहा, येडे बाबळीचे झाड आहे ते, त्याच्यावर बनवलेत मित्रांनो. तो पहा पक्षी कसा विणतोय मित्रांनो, दिसते का? कमेंटमध्ये सांगा. ते बघा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.